या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत 3G Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
जास्त कालावधीसाठी जर निराश उदास वाटत असेल, तर कुठल्या कामात मन लागत नसेल आणि थकवा वाटत असेल तर आपण त्याला नैराश्य असं म्हणतो. त्याचं अजून एक लक्षण म्हणजे सतत शरीरामध्ये कुठे ना कुठे वेदना जाणवत राहणं, सतत डोकं दुखत राहणं, सतत पाठ दुखत राहणं, सतत पाय दुखत राहणं. आणि मग या दुखण्यांसाठी बरेचसे रुग्ण काय करतात की जनरल प्रॅक्टिशनरकडे किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जातात आणि नैराश्य खूप जास्त प्रमाणात वाढतं, ज्याला आपण सिव्हिअर डिप्रेशन असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये मनामध्ये आत्महत्येचे विचार येऊन जातात. आपलं आयुष्य संपवून टाकावं असे विचार त्यावेळेला मनामध्ये येऊ शकतात. नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमित धर्माधिकारी, मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो म्हणजे नैराश्य, डिप्रेशन. डिप्रेशन या आजारामध्ये सतत 2 आठवड्यासाठी जर तुम्हाला उदास निराश वाटत असेल, कुठल्याही कामामध्ये तुमचं मन लागत नसेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला आधी योगा करायला आवडायचा, तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडायची, पण आता तुम्हाला ते अजिबात आवडत नाही, लोकांमध्ये जायला आवडत नाही, लोकांशी बोलायला आवडत नाही, सतत थकवा, सतत कमजोरी वाटत राहते, तर ह्याला आपण नैराश्य म्हणतो. एखाद्या वेळेला कधीतरी उदास वाटणं किंवा काहीतरी आयुष्यात टेन्शन झालंय आणि एखाद दिवस तुम्हाला उदास वाटलंय तर ते नैराश्य नाही. 2 आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर निराश उदास वाटत असेल, तर कुठल्या कामात मन लागत नसेल आणि थकवा वाटत असेल तर आपण त्याला नैराश्य असं म्हणतो. नैराश्याची अजून अनेक लक्षणं असतात. नैराश्यामध्ये झोपेवर सुद्धा परिणाम होतो. अनेक रुग्ण आम्हाला येऊन सांगतात की डॉक्टर, मला रात्रभर झोप लागत नाही किंवा मला खूप जास्त झोप लागते, सकाळी उठावंसच वाटत नाही. तर हे दोन्हीही लक्षणं नैराश्यामध्ये दिसून येतात आणि रुग्ण या झोपेच्या समस्येसाठी बरेच वेळेला मेडिकलमधनं झोपेच्या गोळ्या घेऊन नुसते खात असतात, कारण मला झोप लागत नाही. पण मूळ कारण त्याचं असतं नैराश्य. जोपर्यंत आपण नैराश्याचं ट्रीटमेंट करत नाही तोपर्यंत या झोपेच्या समस्या बऱ्या होण्याची शक्यता फार कमी असते. आणि उलटून जेव्हा तुम्ही मेडिकलमधनं फक्त झोपेच्या गोळ्या घेऊन झोपताय त्यावेळेला या झोपेच्या गोळ्यांची सवय लागण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याचप्रमाणे रुग्णांना भूक कमी लागणं किंवा भूक खूप जास्त प्रमाणात लागणं असंही लक्षण दिसून येऊ शकतं. त्याच्यामुळे वजन खूप जास्त कमी होणं किंवा वजन खूप वाढणं हे सुद्धा नैराश्यामध्ये दिसून येऊ शकतं. त्याचं अजून एक लक्षण म्हणजे सतत शरीरामध्ये कुठे ना कुठे वेदना जाणवत राहणं, सतत डोकं दुखत राहणं, सतत पाठ दुखत राहणं, सतत पाय दुखत राहणं. आणि मग या दुखण्यांसाठी बरेचसे रुग्ण काय करतात की जनरल प्रॅक्टिशनरकडे किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जातात आणि पेनकिलरच्या गोळ्या किंवा विटॅमिनच्या गोळ्या सारखे सारखे खात असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की हे दुखणं जे आहे शारीरिक आहे. पण खरं तर हे दुखणं शारीरिक नसून हे मानसिक असतं. आणि मग आपल्याला माहितीच आहे की जास्त पेनकिलरच्या गोळ्यांचं सेवन केल्यामुळे काय होतं, ते आपल्या किडन्यांवरती परिणाम होतो. तसंच डिप्रेशनमध्ये अजून जो एक गंभीर लक्षणं दिसून येतात ते म्हणजे जगण्यात आपल्या काही अर्थच नाही, जगणं आपलं निरर्थक आहे असं वाटू लागतं. आपल्या जगण्यामध्ये काही आशेचा किरणच नाही, मी जगून काय करणार, मला पुढे काही दिसतच नाहीये, काही होप्सच दिसत नाही असं वाटू शकतं. त्याचबरोबर माझी कोणीच मदत करू शकत नाही, ज्या परिस्थितीमध्ये मी फसलेलो आहे मला यातनं कोणीही बाहेर काढू शकत नाही, मी स्वतः पण बाहेर निघू शकत नाही आणि मला दुसरं कोणी सुद्धा मदत मला करून याच्यातनं बाहेर काढू शकत नाही, अशी भावना मनामध्ये निर्माण होऊ शकते. त्याला आयडियाज ऑफ हेल्पलेसनेस, होपलेसनेस आणि वर्थलेसनेस असं म्हटलं जातं. मनामध्ये पश्चात्तापाचे विचार येतात. मी पूर्वी असा बोललो होतो, मी पूर्वी असं केलं होतं, मी पूर्वी असं नसतं केलं तर असं नसतं झालं, असे अनेक विचार मनामध्ये येत राहतात आणि त्यातनं गिल्ट निर्माण होते, पश्चात्ताप निर्माण होतो आणि व्यक्ती त्याच विचारांमध्ये सतत बुडत राहतो. तर हे सुद्धा नैराश्याचं एक लक्षण आहे. जेव्हा नैराश्य खूप जास्त प्रमाणात वाढतं, ज्याला आपण सिव्हिअर डिप्रेशन असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये मनामध्ये आत्महत्येचे विचार येऊन जातात. आपलं आयुष्य संपवून टाकावं असे विचार त्यावेळेला मनामध्ये येऊ शकतात. सकाळी झोपेतनं जर मी उठलो म्हणजे मला जागच नको यायला, माझी सकाळच नको व्हायला, मी झोपलो की झोपूनच राहावं असं वाटतं, मला असं वाटतं की दिवसच होऊ नये, मला अंधारात राहावं असं वाटतंय, हे पण नैराश्याचं एक लक्षण आहे. नैराश्य होतं कशामुळे? नैराश्य आपल्या मेंदूमध्ये रासायनिक बदलामुळे होतं. सिरोटोनिन, नॉरएपिनेफ्रिन हे असे काही रसायन आहेत जे आपल्या विचारांना, आपल्या इमोशन्सला कंट्रोल करतात. जेव्हा ह्या रसायनांचं प्रमाण मेंदूमध्ये कमी होतं तेव्हा डिप्रेशन किंवा नैराश्याचा आजार होतो. नैराश्याचा आजार झाल्यानंतर आपण जेव्हा प्रोफेशनल्सशी म्हणजे सायकॅट्रिस्टशी किंवा काउन्सिलरशी मदत घेतो तेव्हा आपल्याला डॉक्टर गोळ्या औषधं सुरू करतात. आता या गोळ्या औषधांमध्ये आपल्या मेंदूतले जे रसायन कमी झालेत त्या रसायनांना वाढवण्यासाठीच्या गोळ्या असतात. ते रसायनं वाढली की आपला मूड हळूहळू बेटर व्हायला लागतो.
ह्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. तुमच्या परिवारामध्ये कोणाला नैराश्य होतं का? तुम्हाला हे नैराश्य पूर्वी कधी येऊन गेलंय का? तुम्हाला आत्महत्येचे विचार येत आहेत का? तुम्हाला नैराश्य जे आहे ते फक्त नैराश्य आहे की ते बायपोलर स्वरूपाचं नैराश्य आहे, म्हणजे काय की तुमचा मूड स्विंग होतोय का? हे सगळं तुम्हाला सायकॅट्रिस्ट विचारणार. आणि हे विचारल्यानंतर तुमची प्रॉपर हिस्ट्री घेतली, तुमच्या मनातले विचार जाणून घेतले की मग त्याच्यावरती औषध उपचार केले जातात. ट्रीटमेंट जे आहे ते साधारण वर्ष 2 वर्ष किंवा काही पेशंट्समध्ये बरेच वर्षांसाठी ते चालू शकतं. ट्रीटमेंटने तुमचा मूड बेटर होणार, तुम्हाला झोप लागणार, तुमचे विचार बेटर होणार. आणि काउन्सिलिंगनी सपोर्टिव्ह काउन्सिलिंग पण होतं आणि सायकोथेरपी पण होते. सपोर्टिव्ह काउन्सिलिंग म्हणजे काय की तुमच्या आयुष्यात ज्या घटना घडतायत, काही तणाव घडतोय, तर त्याच्यासाठी तुम्हाला काउन्सिलर सपोर्ट करत असतात. आणि सायकोथेरपी म्हणजे तुमचे विचार कुठे जर चुकत असतील तर त्या विचारांना कुठल्या अप्रोप्रिएट थेरपीनी ते ट्रीटमेंट करून अप्रोप्रिएट थेरपीनी त्या विचारांना बदलण्याचा प्रयत्न ते करत असतात. तर मित्रांनो, depression हा आजार बरा होण्यासारखा आहे. कुठला काका, मामा, आत्या, मावशी, शेजारचे पाजारचे यांचं ऐकून की तू कमजोर आहेस, तू वीक आहेस आणि तू याच्यातून स्वतःहून बाहेर येण्याचा प्रयत्न कर, तू बाहेर येऊ शकतोस, असा सल्ल्याप्रमाणे जाऊ नका. ह्याला प्रोफेशनल सायकॅट्रिस्ट आणि काउन्सिलरच बरं करू शकतात. असे चुकीच्या सल्ल्यांमुळे अनेक पेशंट अनेक वर्ष या डिप्रेशनमध्ये घालवतात. तर असा तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका. लवकरात लवकर नैराश्यामधून बाहेर येण्यासाठी जर तुम्ही डॉक्टरांची मदत घेतली तर तुमचं जीवन जे आहे ते सुखद होऊ शकतं. धन्यवाद.